ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या C 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. श्रीगोंदा नगरपालिका निवडणूक प्रचार शिगेला पोहोचला आहे. घर टू घर भेटीमधनं मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी उमेदवार सक्रिय झाले आहेत. प्रभाग क्रमांक 7 मधील महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी गुरुवारी मतदारांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार गौरी भोस यावेळी म्हणाल्यात की अनेक वर्ष सत्ता भोगूनही विरोधकांनी ठळक कामं दाखवावीत. मध्यंतरी आलेला अविश्वास ठराव देखील त्यांनीच आत्मपरीक्षणानं पाहावा. संधी मिळाल्यास माझ्या सासऱ्यांचे ज्येष्ठ नेते बाबासाहेब भोस यांचं मार्गदर्शन आणि माझे उच्च शिक्षण या जोरावर कार्यक्षम प्रशासन देऊ. उमेदवार प्रशांत उबाळे यांनी प्रभागामधील गंभीर प्रश्नांकडे लक्ष वेधत म्हटलंय की अनेक वर्ष उलटूनही ओपन स्पेस डेव्हलपमेंट, रस्त्यांची दुरावस्था, घंटागाडीची अनियमितता तसेच तरुणांसाठी क्रीडांगण आणि वाचनालय या मूलभूत सुविधांकडे कोणीच लक्ष दिलं नाहीये. संधी मिळाल्यास सामान्यांच्या प्रश्नांचे पोटतिडकीनं निराकरण करणार आहोत, असं त्यांनी म्हटलंय. तर सुवर्णा कोकाटे यांनी महिलांच्या मूलभूत गरजांना प्राधान्य देण्याचं आश्वासन दिलं. पाणी, रस्ता, वीज आणि स्वच्छता तसेच सरकारी रुग्णालयामध्ये महिलांना योग्य उपचार मिळावे यासाठी विशेष प्रयत्न करू, असंही त्यांनी म्हटलंय.
आज 3-4 दिवस झाले आहेत मी प्रचारासाठी फिरते आणि प्रचारासाठी फिरताना मला वेगवेगळ्या मुद्दे लोकांकडून कळत आहेत की किती त्यांचे गेल्या 5 वर्षामध्ये हाल झाले आणि मलाही ह्या वॉर्डमध्ये फिरताना खूप चांगला असा प्रतिसाद मिळतो आहे आणि लोक मला सांगतायत की गेल्या 5 वर्षामध्ये कशी नगरपालिकेमध्ये अस्थिरता निर्माण झाली, तर ती का झाली हे प्रश्न मला लोक विचारतायत. तर गेल्या 5 वर्षामध्ये जे अध्यक्ष होते त्यांनी त्यांच्यासोबत जे नगरसेवक होते त्यांनाही विश्वासात घेतलं नाही, मग त्यांनी का बरं त्यांच्यावर अविश्वास दाखवला ह्याचं आत्मचिंतन करण्याची त्यांना गरज आहे. ते वेगवेगळ्या गोष्टींच्या विकास कामांवर बोलतात, पण काय विकास केला हे त्यांनी सांगणं गरजेचं आहे. जर लोकांनी मला आत्ता निवडून दिलं तर मी माझा जे पालिकेचा कारभार आहे तो माझ्या मनमानीने नाही, तर जनता मला जे सांगेल जनतेच्या मनाने मी तो कारभार करेल. माझे मुद्दे आणि त्यांचे मुद्दे यांचा संगम मी ठेवेल आणि त्यानुसार मी कारभार चालवेन अशी सर्वांना ग्वाही देते. हा कारभार करताना मला माझे सासरे खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करतील, कारण गेल्या 30 ते 35 वर्ष झालं ते या श्रीगोंद्यामध्ये काम करतात आणि कोणताही पक्ष असू दे, कोणताही व्यक्ती असू दे, तो आमच्यासोबत असू दे कधी नसू दे, तरीसुद्धा त्यांनी सर्वांची कामे अगदी चांगल्या पद्धतीने केली, त्यांनी कधीच भेदभाव केला नाही. त्याच पद्धतीने त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी इथून पुढे कारभार करेन जर लोकांनी मला पसंती दिली तर. माझे पती गेल्या 5 वर्ष नगरसेवक होते आणि त्यांचंही मी मार्गदर्शन घेईल आणि त्यानुसार पालिकेचा कारभार करेन. मतदारांनी खूप वाईट अशा प्रतिक्रिया या ठिकाणी मला दिल्या. त्यांचे पाण्याचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, सगळीकडे खूप घाण आहे, ड्रेनेजचं काम रखडलेलं आहे. या सगळ्या कामांचे ते माझ्याकडे मागणी करतायत. तर जर मला निवडून दिलं तर मी नक्की ही कामं पूर्ण करेन.
नमस्कार, मी प्रशांत बनशी उबाळे, प्रभाग क्रमांक 7 ब या जनरल जागेसाठी मी उमेदवारी करत आहे. इंडियन नॅशनल काँग्रेस पक्षाने माझ्यावर विश्वास दाखवून मला ही उमेदवारी दिलेली आहे. आज सांगण्याचं तात्पर्य असं की जवळपास 29 वर्ष झाले नगरपालिकेची स्थापना होऊन. 29 वर्षानंतर पण आपण आज ज्या गोष्टींसाठी भांडतोय ते मूलभूतच प्रश्न आहेत, रस्ता, वीज, पाणी. आज 29 वर्षानंतर मग यांनी 29 वर्षात काय विकास केला? प्रभागात आज मी फिरत असताना लोकांनी मला ज्या प्रतिक्रिया दिल्या, आज 4-4 महिने झाले एका खांबावरचा बल्ब बदलला जात नाही. मग ह्या सत्ताधाऱ्यांनी आत्तापर्यंत काय केलं? आणि हे प्रश्न सोडवण्यासाठीच मी आज रिंगणात उभा आहे. राजकारण हे काय आमचं पिंड नाही, पण जे 15 वर्षात मी हनुमाननगर असेल, साईनगर असेल, ह्या लोकांच्या प्रश्नांसाठी झगडत आलो आहे, प्रत्येक वेळेस ॲप्लिकेशन देत आलो आहे, पण त्याच्यावर काहीच कारवाई झालेली नव्हती. म्हणून मी ह्या राजकारणात उतरण्याचा निर्णय घेतला. आणि दुसरी गोष्ट सांगायची असेल की आमच्या हनुमाननगरमधून ज्यावेळेस स्वामी समर्थ केंद्रांकडं ज्या महिला येतात, खरेदी विक्री संघाच्या गाळ्यामागे इतकी घाण असते, त्या महिला अक्षरशः नाकाला रुमाल लावून जातात, इतका कचरा तिथं साचलेला आहे. तसेच आपल्या पोलीस लाईन वसाहत, मोहम्मद महाराज मंदिर परिसर असेल, त्याच्या समोरचा परिसर, तिथं पाहिलं तर इतकं किळसवाणं वाटतं. त्या पोलीस लाईन इतकी वसाड झाली, तिथं सगळं कचऱ्याचाच ढीग आहे. असे अनेक प्रश्न या माझ्या प्रभागात आहे. ओपन स्पेसमध्ये हनुमाननगरचा ओपन स्पेस पाहिला तर 1-1.5 वर्ष झाले तिथं उद्घाटन झाले पेवर ब्लॉक बसवण्याचं, पण अजूनपर्यंत 1.5 वर्षात अजून त्याच्यावर काहीच कारवाई झाली नाही. तसेच डॉक्टर स्मिता तरटे यांच्या घरापासून डॉक्टर पाटील यांच्यापर्यंत ड्रेनेज लाईन नाही अजून. सगळ्यात पहिलं नगरपालिकेचं उपनगर हनुमाननगर म्हणून संबोधलं जातं आणि त्या भागात अजून ड्रेनेज लाईन नाही झालेली. त्याचप्रमाणे तिथे शाळेची मुलं येत असताना तिथं थोडा खड्डा असल्यामुळं भरपूर पाणी साचतं. त्या पाणी साचताना त्या महिलांना, मुलांना छोट्या छोट्या त्या पाण्यातून असं पोहल्यासारखं जावं लागतं, इतकं पाणी तिथं साचतं. त्या प्रश्नावर पण आम्ही नेहमी आवाज उठवला, पण त्याचं पण उद्घाटन होऊन 1.5 वर्ष झाले, पण अजून तिथं ड्रेनेज लाईन आणि रस्ता अजून पण झालेला नाही आहे. हे असे अनेक प्रश्न या प्रभागात मला आत्ता जाणवत आहेत. ते प्रश्न सोडवण्यासाठीच मी या रिंगणात उभा आहे आणि जनता माझ्यावर नक्की विश्वास ठेवल, हे कामं मी त्यांना पूर्ण करून देईल याचं आश्वासन. तरुणांसाठी सांगायचं म्हटलं तर आज तरुण पोरं सगळे मोबाईलमध्ये गुरफटलेले आहेत. त्याचं कारण काय, त्यांना अजून नगरपालिकेचं भव्यदिव्य असं खेळण्यासाठी ग्राउंडसुद्धा अवेलेबल नाही आहे. मग पालिकेने एखादं ग्राउंड असं त्यांना तयार करणं गरजेचं आहे. तरुणांना अभ्यासासाठी कुठंतरी चांगली सुविधा देणं आवश्यक आहे. वाचनालय वगैरे ह्या नगरपालिकेच्या ज्या माध्यमातून आपण सोयीसुविधा त्यांना पुरवू शकतो तेवढ्या सुविधा तरी त्यांनी पुरवल्या पाहिजे होत्या 30 वर्षामध्ये. मला हा प्रश्न पडला की आज यांनी एवढ्या सुविधा का दिल्या नाहीत? आत्तापर्यंत 30 वर्षानंतर आपल्याला हे मूलभूत प्रश्नच आज भेडसावत आहेत, तर मग पुढचे आणखीन मोठे मोठे प्रश्न कधी सोडवणार आहात?
आणि दुसरी गोष्ट अशी की घंटागाडी कचरा व्यवस्थापनावर आपला इतका मोठा खर्च होतो, तर घंटागाडी काही काही भागात 15-15 दिवस येत नाहीत. ह्या लोकांनी समस्या सांगितल्यात. मग कचरा जर उचलला जात नाही तर मग नगरपालिका करते काय? कचऱ्याच्या समस्या असतील. आता आमचं हा जो जोधपूर मारुती चौक ते शनी चौक परिसर आहे, इथले जे दुकानदार आहेत ह्या दुकानदारांचा सुद्धा कचरा उचलण्यासाठी आम्ही कित्येक वेळा नगरपालिकेकडे मागणी केली, पण ह्या दुकानदारांचा सुद्धा कचरा हे घेण्यासाठी घंटागाडी पाठवत नाहीत. मग ह्या दुकानदारांनी कचरा टाकायचा कुठं, हा पण मोठा प्रश्न आहे.
मी महिलांसाठी कचरा गाडीची त्याची व्यवस्था करेन, महिलांची सेवा करेन. मुलींसाठी संरक्षणाची योजना राबवली जाईल, स्वच्छतेची योजना राबवली जाईल. मी सुवर्णा कांतीलाल कोकाटे 7 नंबर वार्डमधून उभी आहे. अ अ अ नंबरमध्ये आहे. मी महिलांसाठी कचरा गाडीची त्याची व्यवस्था करेन, महिलांची सेवा करेन. मुलींसाठी संरक्षणाची योजना राबवली जाईल. रुग्णालयात वेळेवर डॉक्टर नसतात, अस्वच्छता असती, त्याच्यासाठी पण आम्ही सुविधा देऊ.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.